येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये धुळे शहराकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. संस्कृतीच्या रक्षणासाठी संपूर्ण समाज पुढे आला आहे. त्यात आपण कुठेही मागे राहता कामा नये. मराठा समाजाने नेहमीच राष्ट्रीय दृष्टीने काम केले. मी स्वतः यात पुढाकार घेऊन काम करतोय. आपण देखील सर्व समा मराठा समाज भाज भाजप व आपले उमेदवार अनुपभाई अग्रवाल यांच्या पाठीशी उभे राहावे ही नम्र विनंती.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने व छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या भूमीत स्वज स्वधर्म, स्वजन, स्वराज्य यांची उपासना झाली पाहिजे. संस्कृतीच्या रक्षणासाठी संपूर्ण समाज पुढे आला पाहिजे. त्या आपण कुठेही मागे राहता कामा नये. काल सदावर्ते अचानक अनुप भैयांना न कळत त्यांच्या वॉर रूममध्ये आले आणि अनुप भैयांचा त्यांच्याशी काही संबंध नाही आहे ना भैयांनी त्यांना बोलवलं होतं. ते भारतीय जनता पक्षाची दुराव्याने धुळे जिल्ह्यामध्ये त्यांचा संबंध नाही. तरी माझी विनंती आहे की आपण सर्वांनी भारतीय जनता पक्षाच्या मागे उभं राहा. समाज बांधवांना आणि अनुप भैयांना प्रचंड मतांनी मतदान करून त्यांना निवडून द्या अशी मी विनंती करतो.
जय श्रीराम. काल अचानक सदावर्ते हे माझ्या वॉररूमला आले. मला माहिती नव्हतं का ते धुळ्यात आहे. ते अचानक आले, त्यांनी माझी भेट घेतली आणि पाच मिनिटं बसून ते चालले गेले. परंतु काही लोकांनी ते फोटो व्हायरल केले. ते बाहेर आले तेव्हा माझ्या वॉररूमला गर्दी होती. लोकांनी ते त्यांच्यासोबत फोटो काढायचा हे केलं म्हणून त्यांनी फोटो काढले आणि विरोधकांनी याचं मोठ्या प्रमाणावर पोस्ट व्हायरल करून चुकीचे मेसेज त्या ठिकाणी समाजात पाठवत आहे. मी कायम हिंदुत्वाच्या बाजूने लढणारा माणूस आहे. मला कुठल्याच समाजाची भेदभाव नाही आहे. मी फक्त हिंदूंसाठी काम करतोय आणि भविष्यात सुद्धा तेच करत राहील. आणि या सर्व प्रकरणात माझा काही काडी मात्राचा संबंध नाही. अजून असे काहीतरी रिकामे कामं विरोध करतील आणि जनतेची दिशाभूल करत राहतील. जय श्रीराम.